शेतकऱ्यासाठी आता सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, नमो शेतकरी योजनेचा हे सातवा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर कधी जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, यूट्यूबवर भरपूर सारे असे फेक व्हिडिओ चालू आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका बघा, आता आपण नमो शेतकरी योजनेच्या या ऑफिशियली म्हणजेच की आता ही गव्हर्नमेंट साईटवर आलेला आहोत. शेतकरी मित्रांनो, त्याची यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघा, नमो शेतकरी योजनेचा हे कोणत्या शेतकऱ्याला हे लाभ मिळणार आहे त्यांची यादी आपण कशा प्रकारे बघायची, यादीत नाव बघायचं आहे तर कशा प्रकारे बघायची, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, इथं बघू शकता, इथं लॉग इनचं सुद्धा ऑप्शन आहे आणि इथं बेनिफिट स्टेटस, तर तुम्हाला आतापर्यंत नमो हप्ते किती मिळाले याची इथून आपण यादी सुद्धा चेक करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला यादी कशा प्रकारे बघायची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला तुम्हाला शेवटपर्यंत बघायचं आहे. व्हिडिओला जर तुम्ही लाईक केलं नसेल लाईक करायचं आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं, गुगलवर येऊन तुम्हाला अशा प्रकारे इथं पी एम किसान बघा, पी एम किसान अशा प्रकारे सर्च करायचं आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, पी एम किसान ज्या शेतकऱ्याला हप्ता मिळाला त्या शेतकऱ्याला हे नमोचा सुद्धा हप्ता मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, पी एम किसान सर्च केल्यानंतर तुम्हाला इथं बेनिफिटचं ऑप्शन बघायला मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, हे पी एम किसानचा हप्ता आहे. बघा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याला पी एम किसानचा हप्ता मिळाला त्या शेतकऱ्याला नमोचा सुद्धा हप्ता मिळणार आहे. हे लक्षपूर्वक आहे का. आता बघा, आपल्याला यादीमध्ये नाव बघायचं आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले बघू शकता की पी एम किसानचा हप्ता हे दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर जमा झालेला आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, ज्या शेतकऱ्याला पी एमचा हप्ता मिळाला नाही त्या शेतकऱ्याला नमोचा सुद्धा हप्ता मिळणार नाही. व तसेच शेतकरी मित्रांनो, आता आपल्या नमो शेतकरी योजनेच्या यादीमध्ये नाव बघायचं आहे. तर सगळ्यात पहिले तुम्हाला पी एम किसान अशा प्रकारे सर्च करायचं आहे. आता बघू शकता पी एम किसान सन्मान निधी अशा प्रकारे सर्च केल्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जी काय पी एम किसानच्या गव्हर्नमेंट साईटवर येऊन जाता. जसे की शेतकरी मित्रांनो बघा, पी एम किसानची ज्या शेतकऱ्याला हे हप्ता मिळाला त्या शेतकऱ्याला नमोचा सुद्धा हप्ता मिळणार आहे. बघा, ती यादी अपडेट कशा प्रकारे होते, त्या यादीत नाव कशा प्रकारे बघायचं. सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या मोबाईलवरून हे नाव चेक करू शकता, म्हणजेच की यादी चेक करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आल्यानंतर तुम्हाला इथं एक बेनिफिट लिस्टचं ऑप्शन बघायला मिळणार आहे. इथं बघू शकता बेनिफिट लिस्टचं इथं ऑप्शन आहे. तर शेतकरी मित्रांनो, तिथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो, ते क्लिक केल्यानंतर बघू शकता की तुमच्यासमोर एक वेगळ्या प्रकारे एक यादी जाहीर होणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही तुमच्या गावाची सुद्धा इथं यादी चेक करू शकता. ते कशा प्रकारे चेक करायची, सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो, इथं तुम्हाला स्टेट निवडावं लागेल, तसेच इथं डिस्ट्रिक्ट निवडावं लागेल, म्हणजे की तुमचा तालुका जिल्हा कोणता आहे, इथं सब डिस्ट्रिक्ट निवडावं लागेल. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले आपला स्टेट निवडायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण महाराष्ट्रामधली यादी बघणार आहोत. तर बघा, आपल्या इथं राज्य निवडायचं आहे. सर्वात पहिले निवडल्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला जिल्हा इथं जिल्हा निवडायचा आहे. आता बघू शकता की इथं तुम्हाला इथं जिल्हा निवडायचा आहे. तुम्हाला कोणत्या जिल्ह्याची यादी बघायची आहे, इथं तुमचा जे काय तालुका आहे ते निवडायचं आहे, इथं तुमचं गाव निवडायचं आहे, कोणत्या गावची यादी बघायची आहे ते. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता इथं डेमोमध्ये एक मी आपला यवतमाळ जिल्हा घेतो व तसेच शेतकरी मित्रांनो, मी यवतमाळ जिल्हा घेतलेला आहे.
ज्या कोणत्या जिल्ह्याची तुम्हाला यादी बघायची आहे सर्वात पहिले तुम्हाला इथं यादी चेक करायची आहे. व तसे शेतकरी मित्रांनो, आता इथं तुमचं काय तालुका निवडायचा आहे, तुम्हाला कोणत्या तालुक्याची यादी बघायची आहे ते, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, तालुक्यावर क्लिक केल्यानंतर मी इथं पुसद क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो इथं तुमचा तालुका निवडायचा, तुमच्या कोणत्या तालुक्याची यादी बघायची आहे ते. व तसे तुम्हाला आता इथं गाव बघायला मिळणार, म्हणजे तुम्हाला आता इथं गाव निवडायचं, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर इथं भरपूर सारे गाव आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कोणत्या गावाची यादी बघायची आहे नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची, तुम्हाला इथं गाव निवडायचं आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो, एक मी कोणतं बी गाव इथं तुम्हाला दाखवायसाठी घेणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो बघा, सर्वात पहिले तुम्हाला ही माहिती बराबर भरायची आहे. बघा, बरेच शेतकरी इथं चुकी करतात. सर्वात पहिले इथं महाराष्ट्र निवडायचं आहे. शेतकरी मित्रांनो, इथं तुम्हाला जिल्हा निवडायचा, तुमचा जे काय जिल्हा आहे कोणत्या जिल्ह्याची यादी बघायची आहे, ठीक आहे. आणि त्या जिल्ह्यामध्ये तुमचा तालुका कोणता आहे ते निवडायचं आहे आणि त्या तालुक्यामध्ये तुमचं गाव कोणतं आहे इथं निवडायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला बराबर निवडायचं आहे. निवडल्यानंतर शेतकरी मित्रांनो इथं तुम्हाला गेट रिपोर्टवाल्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, क्लिक केल्यानंतर आता ही बघू शकता की तुमच्यासमोर सुद्धा ही यादी ओपन होणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, ही पी एम किसान व तसेच नमो शेतकरी योजनाची ही यादी आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, ज्या शेतकऱ्याला हे पी एम बघा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याला हे पी एम किसानचा हप्ता मिळाला त्या शेतकऱ्याला नमोचा सुद्धा हप्ता मिळणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, हे हप्ता एकत्रित येणार होते, मात्र काही अडचणी निमित्त शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर फक्त पी एमचेच हे पैसे जमा झालेले आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का बघा, या यादीत तुमचं नाव असेल तरच तुम्हाला पैसे मिळणार, जर तुमच्या या यादीत नाव नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. हे लक्षपूर्वक ऐकायचं आहे, कारण की भरपूर सारे असे यूट्यूबवर व्हिडिओ येत आहे की ते वेगळ्या यादी दाखवत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा आपल्या तुमच्या मोबाईलवरून अशा प्रकारे यादी चेक करू शकता आणि तुमचं या यादीत नाव आहे की नाही ते आरामशीर चेक करू शकता. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.